बांगलादेश सीमेवर दुसरबीड येथील जवान प्रदीप घुगे यांचं हृदयविकारानं निधन. बुलडाणा जिल्ह्याचे सुपुत्र दुसरबीड येथील रहिवासी सीमा सुरक्षा बलाचे जवान प्रदीप पंढरीनाथ घुगे यांचे त्रिपुरा राज्यातील अगरतळा इथं बांगलादेश सीमेवर कार्यरत असताना हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झालं होतं. पंचवीस नोव्हेंबरला रात्री बाराच्या सुमारास घुगे यांना कर्तव्यावर वीरमरण आले. याची वार्ता समजताच दुसरबीडवर शोककळा पसरली. एकोणचाळीस वर्षीय प्रदीप घुगे यांचा जन्म दुसरबीड इथं झाला होता. शालेय शिक्षण गावातच झाले होते. दोन हजार सहा मध्ये बुलढाणा येथील बी एस एफ एकशे बावीस बटालियनच्या भरतीत जनरल डेप्युटी जी डी मध्ये शिपाई पदावर त्यांची नेमणूक झाली. एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रदीप घुगे गावी सुट्टीवर आले होते. पंचेचाळीस दिवसांच्या रजेवर असताना त्यांनी कुटुंबीय, नातेवाईक, सगळे सोयरे, मित्रमंडळाच्या गाठीभेटी घेतल्या व एकोणीस सप्टेंबर रोजी अगरतळा इथं कर्तव्यावर हजर झाले होते. बांगलादेशच्या सीमेवर कर्तव्य बजावत असताना पंचवीस नोव्हेंबरला रात्री बारा वाजता त्यांना हृदयविकाराचा धक्का आला होता. त्यातच त्यांची प्राणज्योत मावळली आहे. आज त्यांच्यावर शासकीय इतमामात त्यांच्या बुलढाणा जिल्ह्यातील दुसरबीड इथं अंत्यसंस्कार करण्यात आले.